आनवा. आपण पाहता MH 21 Jalna live रोखठोक बातम्यासाठी. आज 22 सप्टेंबर शिवमंदिर हेमाडपंथी मंदिरमध्ये दुग्ध अभिषेक करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील आनवा येथे शिवमंदिर हेमाडपंथी मंदिर येथे दुग्ध अभिषेक करण्यात आला.
त्यांनी मंदिरात जे प्रकार घडलेला आहे त्या प्रकारामध्ये त्यांनी आपल्या सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, तपास चालू आहे.
त्यावेळी सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने आज 22 सप्टेंबर 2025 रोजी हेमाडपंथी मंदिर येथे मराठा समाजाच्या वतीने पारध पोलीस ठाणे येथील PSI Shri Nemane यांना आज परत निवेदन देण्यात आले.
एका संशयिताला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास आपण करत आहोत आणि जो पुरावा मिळेल पुराव्याच्या आधारे आपण पुढील कारवाई करू.
आजच्या दिवस
त्यामध्ये प्रशासनाला निवेदनात सांगितले आहे की खरोखरच गुन्हेगारास 2 दिवसाच्या आत तात्काळ कारवाई करण्यात यावी.
या सर, या सर, फोटो घ्यायचा का?
सखोल चौकशी करून कोणत्याही व्यक्तीवर विनाकारण त्रास होईल असे सुद्धा कृत्य करू नये. जो खरोखर अपराधी असेल त्याच्यावरच कारवाई करावी असे निवेदनात म्हटले आहे. पहा सविस्तर बातमी MH 21 Jalna live Marathi.
सा बलादाकृष्ट महामाय Mahamaya प्रयच्छति. आपल्या या आनवा नगरीतलं हेमाडपंथी मंदिर खूप जुनं आहे, पुरातन आहे. या मंदिरामध्ये अशी विटंबना होणं म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे. आणि जो मुख्य आरोपी असेल, जो असेल त्याला तात्काळ पकडला गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सर्वसामान्य लोकांना याच्यातून त्रास होता कामा नये. मुख्य जो आरोपी आहे, जो समाजामध्ये तेढ लावणारा आहे, त्याच व्यक्तीला पकडल्या गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. तसंच रजाकारीच्या वेळेस सुद्धा अशा गोष्टी घडलेल्या आहेत, हे लोकांनी विसरू नये. आणि प्रशासनाला विनंती आहे की ताबडतोब लवकरात लवकर ते आरोपी पकडावेत, कारण हिंदू धर्माची आज विटंबना आणव्यात झाली, उद्या आमच्या कोदेश्वरावर होईल, अनेक ठिकाणी होईल. त्याचं पावित्र्यता भंग झालं नाही पाहिजे. आणि आमचं हिंदुत्व हे पवित्र आहे, हे एक निष्ठतेचं पाहिजे. नुसतंच एका ठिकाणी घाला बसला म्हणून आपण सर्व एकत्र झालो असं नाही. आपलं हिंदुत्व प्रबळ पाहिजे. हिंदुत्व जर आपलं प्रबळ असेल तर आपण समोरच्या माणसाला बोलू शकू. नाही, हिंदुत्व जर प्रबळ नसेल तर आपण काहीही करू शकणार नाही. आपलं हिंदुत्व प्रबळ पाहिजे. आजोबाई मंदिर असो, महादेवाचं मंदिर असो, गावातील कुठलाही मंदिर असो, तिथे हे केल्या गेलं पाहिजे. तिथे आपली संस्कृती जपल्या गेली पाहिजे. आज नवरात्रोत्सव चालू असताना अशी गोष्ट महादेवाच्या मंदिरात घडणं याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की हिंदूंच्या सणामध्ये या गोष्टी आणाव्यात, काहीतरी व्हावं. परंतु पूर्ण समाजाचा विषय नाहीये, समाज कंटकांचा विषय आहे. समाज कंटकांनाच पकडल्या गेलं पाहिजे. मूळ मुद्दा म्हणजे एक जुनी गोष्ट सांगतो, महाराजांच्या काळातली आमच्या आजोबांनी आम्हाला सांगितलेल्या गोष्टी आहेत.
रजाकारी जेव्हा झाली तेव्हा शेंदुर्णीचा एक गृहस्थ होता, चांगला दांडगा होता, जाडजूड होता. तर त्या रजाकारीच्या वेळेस त्याला
शकतो. आणि मग नंतर तुम्हाला आम्ही आता इंटिमेशन देऊन टाकतोय. तसं पहिलेच आज्ञाच्या वती गावकऱ्यांनाही दिलेलं आहे. तर 2 दिवसाचा मला वाटतं तुम्ही मुदत दिली होती त्यांना, तर 2 दिवसातला आजचा शेवटचा दिवस तुमचा. आणि मी काल तिथून माझा हेतू तर काही आंदोलन नव्हता, फक्त अभिषेक करून महापूजा करून शुद्धीकरण करून हे काही आंदोलन वगैरे काही नाही. आम्ही फक्त महाआरतीसाठी आलेलो होतो. जर महाआरतीला आणि पूजाला जर एवढी गर्दी जमू शकती तर आम्ही याच्यानंतर आंदोलन हातात घेतलं किती गर्दी जमू शकतो हे प्रशासनाला माझं म्हणणं आहे. आणि हा महाराष्ट्र सध्या तरी देशच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री, हिंदू जनक म्हणून, हिंदू ओळख म्हणून असे ओळखले जाणारे देवाभाऊ, तर देवाभाऊ गृह खाता त्यांच्याकडे जे आहे तरी ते काही जर हा छेडा लागत नसला तरी ही अत्यंत खंत आहे. आणि याचा शोध प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावा. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी देवाभाऊपर्यंत ही बातमी पोहोचवावी. आणि आजच्या 12 तास आणि उद्या सकाळपर्यंत, समजा हे 12 आणि ते रात्रीचे 12, 24 तास, उद्या सकाळपर्यंत तुम्ही आरोपी ताब्यात घ्यावा आणि तो आरोपी पुराव्यानिशी घ्यावा. कारण की याच्यात एका जातीवर किंवा एकावर मी अज्ञात व्यक्ती म्हणून बोलतोय किंवा अज्ञात व्यक्ती कोणीतरी करून गेला असेल, कोण करून गेला असेल ते आपल्याला अजून आतापर्यंत माहीत नाहीये. त्याच्यामुळं हा समाजकंटक तुम्ही प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घ्यावा ही मी अशी प्रशासनाला विनंती करतो. आम्हाला याच्या पुढचं पाऊल तुम्ही उचलायला लावू नका. उचललं जसं आमचे हिंदू धर्माचे इतिहास चाळून बघा, पहिल्यापासून बघा की आम्ही कोणता कोणता इतिहास घडवलेला आहे. तसंच जर तुम्हाला पुन्हा असं करायचं असेल तर आम्ही त्याला तयार आहे. तुमच्या भाषेतच आम्ही तुम्हाला उत्तर देऊ, अशी आम्ही या समाजकंटकाला या माध्यमातून चेतावणी देतो. आणि मी माझ्या अर्धनग्न पायाने डोक्यावर कॅन घेऊन आम्ही काल 3:30-4 वाजता मी संजू पाटलाला फोन केला, गावात एक दोघायला केला किंवा तुम्ही दिलेल्या पोलिसांना हे दिल्यानंतर आपल्या.